द्या पलीकडे, लेकराला बसू द्या, मोकळे बसवा.
तालुक्यातून Yavatmal आणले.
घ्या,
हो सर, केले ना. याच्या पहिले तुमची ते वैद्य मॅडम होती, तिने 8 शिक्षक Yavatmal मध्ये आणले. तळेगावमध्ये शिक्षक आणून ठेवला, भारीमध्ये शिक्षक आणून ठेवला, पारव्यामध्ये शिक्षक आणून ठेवला.
या खुर्च्या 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 उचला, ते लेकरं मोकळे बसवा.
ते शिक्षक आपले 15-20 किलोमीटर दूर, कारण काय, तर ते शिक्षक तिथले लीडर आहे.
खुर्ची वरती लगा. हे आता हे पोट्ट्यावर नाही.
शांत राहा भाऊ.
ज्या तुमच्या 150-200 काही आहे ना, या काय म्हणतो तुम्ही त्याला संघटना, त्या संघटनेचे लीडर आहे.
शामभाऊ बोलत आहे, थोडस शांत राहा.
मी तर तेव्हाही ओरडलो होतो, ते पागोरे साहेब बसून होते, ते काय एकदम एवढं गोड बोले, काय देव जाणे घरी शुगर आहे का नाही आहे, खूपच गोड बोले.
आणि जे शिक्षक होते सर तिथून बी बदली करून टाकले ना.
मला एक गोष्ट समजतच नाही. मी त्या दिवशी एक चार्ट पाहिला, त्याच्यामध्ये त्या चार्टमध्ये
जे होते ते पण जागेवर ठेवले नाही त्यांनी.
शामभाऊ बोलत आहे.
6 विद्यार्थी, 7 विद्यार्थी, 10 विद्यार्थी, 12 विद्यार्थी, 15 विद्यार्थी, 16 विद्यार्थी असे ज्या शाळा आपल्या आहेत, या शाळा आपल्याला 2019-20 मध्ये शासनाचा GR आला होता, तर ह्या शाळा भौगोलिक क्षेत्रानुसार 3 किलोमीटरच्या आतमध्ये दुसरी शाळा असेल तर तिथं हे करा, मर्ज करा म्हणून.
शामभाऊ बोलत आहे.
मग या शाळा कशा काय राहिल्या? 6 विद्यार्थी, 10, काय चौकशी सर, हेच उत्तर राहते, चौकशी नाहीये.
सर सर सर, एक काम करा मग, इथं नका शिक्षण अधिकारी नसाल पाहिजे, उपशिक्षण अधिकारीच्या भरोश्यावर चालवा सर. बस, सगळ्यात पहिली तुमची नोकरी खाली करा, सगळ्यात पहिली तुमची नोकरी खाली करा ना. उपशिक्षण अधिकारी जो असेल त्याच्यावर हे करू घ्या. म्हणजे तुम्हाला धडा भेटल्याशिवाय बाकीच्या मुठ्याचं काय होईल?
64 पटसंख्या आहे त्याच्यामधून तिथे एक शिक्षक आहे, एक शिक्षक
मग तुम्ही नाही का त्याच्यासाठी बसले आहे ना?
म्हणून फोन आया
आहे.
पटसंख्या 64 आहे पाच
तो मास्तर फोन ला रहा नानी साहब को
बरोबर का नाही शामभाऊ?
वर्ग, पहिला ते पाच वर्ग आहे.
नाल दे करा दियो.
आता 62 पटसंख्या आहे.
आमच्या
एक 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 शिक्षक काय करणार आहे?
एक शिक्षक तो Yavatmal वरून येते, काय?
अरे बाबा, मी काय म्हणतो, तुझ्या इथं याच्यामध्ये किती शिक्षक होते मागच्या वर्षी?
तीन.
तीन तीन होते.
पहिले 3 होते आमच्या इथं.
मागच्या इथं 3 शिक्षक होते.
हो,
3 शिक्षकामधून 2 शिक्षक तुझ्या इथे गेले,
काढले.
एक रिटायरमेंट झाला, एक बदली झाली.
एक एक रिटायर झाला, एक बदली झाली.
एक रिटायर झाला, एकाची बदली झाली. त्याच्यानंतर तुमच्या इथं खनिजमध्ये मागच्या वर्षी शिक्षक नव्हता दिला,
नाही.
हो, दिला होता, 3 महिन्यासाठी होता.
3 महिन्यासाठी.
3 महिन्यासाठी शिक्षक दिला होता.
हो, 3.
तो 3 महिन्यासाठीचा शिक्षक तुमच्याच गावातला होता.
हो, आमच्याच गावात.
त्या शिक्षक फाईल पाठवली, ती फाईल आज आणि उद्या होणार आहे, कारण त्यांनाही माहीत आहे आपल्या जिल्ह्यामध्ये 11-12 शिक्षक कमी आहे.
मंजुरीसाठी फाईल पाठवलेली आहे. पाठवली, ती येतील ते कंटिन्यू
तर ते कंटिन्यू त्या शिक्षकांना बा तुम्ही तुमचं अध्यापन सुरू ठेवा, जशी तिथून मंजुरी होईल तशी आम्ही तुमचा पगार करू.
सूचना तशीच आहे आपली.
नाही ना, कोणतेच तुमचे खनिजचे शिक्षक, बरं जाऊ द्या, खनिजवाले जाऊ द्या, जे आपले एकदम खतरनाक नाथ जवाई आहे ते तुमचे काय म्हणतो साधन व्यक्ती कुठे आहे? साधन व्यक्ती कुठे आहे? कोणाच्या अंडरमध्ये आहे साधन व्यक्ती? जिथं अशा प्रॉब्लेम आहे तिथं 15-15, 16-16 साधन व्यक्ती आहे. मला वाटते 6-6 साधन व्यक्ती आहे. 16 सकम 96 होते माझ्या वेळेस, आहे ना? तर ते 6 साधन व्यक्ती कुठे आहे? कुठे आहे सर?
नाही आहे सर. ग्राउंड रियालिटी जर तुम्ही पाहाल ना, तर एवढं भयान वास्तव आहे. आमच्या ग्रामीणमधल्या नाल्या, रोड, विहिरी, रस्ते जे काही आहे, हे जर 2 वर्ष लेट झाले, प्रॉब्लेम नाही आहे.
तरी चालेल.
पण ह्या मुलाचं जर आज शिक्षणाचं वय निघून गेलं, पुढं हे दौऱ्याला जाणार आहे,
चालेल. यायचं भविष्य आहे.
आणि त्यांच्या वयात इथं संघर्ष करायला यावं लागत आहे त्यांना.
फवारणीला जाणार आहे आणि उद्या उद्या मजुरी करायला.
त्यांच्या वयात काय त्याच्यावर शिक्षणाचं हे होईल.
शिक्षणच नाही ना सर राहिले. मी स्वतः तुम्हाला सांगू राहिलो, एक शिक्षक 5 विद्यार्थी, 5 वर्ग, 60 विद्यार्थी कसा शिकू शकते हो?
त्याच्यात तुमच्याच
त्याच्यातून ते व्हिडिओ म्हणून ते आपलं मतदान ते काम लावून दिलं त्याच्या मग.
तुम्ही तुम्ही नियमाच्या बाहेर जाऊन नगर परिषदचे शिक्षक जिल्हा परिषदमध्ये बी आणलेले आहे. 2017 ते 2022 या कार्यकाळात आणले आहे, माझ्याजवळ पुरावे आहे. तसेच घेऊन या अजून जाऊ द्या सगळ्या नियम नियम काय पाहिजे नियम आपल्याला. असे शिक्षक माझ्याजवळ भरपूर आहे.
नाही, नियमात देऊन राहिलो ना आम्ही भाऊ.
कुठे देऊन राहिले हो याच्या भरोश्यावर
सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. 62 विद्यार्थी, एक शिक्षक नियमामध्ये आहे.
तसं नाही, देऊन राहिलो आम्ही प्रक्रिया करत आहोत.
सर, 62, सर, बरं, हे एकलवाला विषय एका ठिकाणी नाही आहे, भरपूर ठिकाणी आहे यवतमाळमध्ये.
टाइम वेळ गेल्यावर देणार आहे का?
एकल नाही ठेवता येत ना आपल्याला.
हा माई भेटे जाव.
महिला, आपण तो एकलवाला जो नियम आहे तो महिलासाठी आहे ना, मग तो आपण नाही ठेवू शकत.
शिक्षक अधिकारी.
बरं, मी सीओ साहेबांना गेलो, सीओ साहेबांना रिक्वेस्ट केली का बा मी सरांना मेसेज केला, सरांना रिक्वेस्ट केली, रिक्वेस्ट करून त्यांना बुवा या दोन गावामध्ये खूपच गरज आहे शिक्षकाची, इथे शिक्षक नाही आहे.
शिक्षक अधिकारी. ठीक आहे, ठीक आहे.
तरी पण काही नाही झालं. काऊन तुम्ही तुमच्या विस्तार अधिकाऱ्याला नाही सांगितलं?
मी स्थानिक स्तरावर हे करायला सांगितलं ऍडजस्टमेंट, पण आम्ही इथं देण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
तुमच्या स्थानिक स्तरावरचा, तुमच्या स्थानिक
बरोबर ना भाऊ? आज माझ्याकडे 92 माणसं आले.
बरं सर, मी काय म्हणतो, आमचं काय होते हे सांगा, जाऊ दे ते सगळं.
स्तरावरचा, तुमच्या स्थानिक स्तरावरचा
आम्हाला
आम्हाला नाही तर आम्ही इथंच बसून राहणार आहोत.
काढू काढू काढू,
हो.
इथं बसणार आहे त्यासोबत तुम्ही ॲडजस्ट बसणार
त्याचा पर्याय काढू काढू, थांबा इथं.
हो ना,
आहे.
हा हा, आम्हाला काय टेन्शन घ्यायचं काम नाही.
मग बसाच लागेल ना, बसाच लागेल ना. हो ना, बसाच लागेल ना.
तुमच्या स्थानिक स्तरावरचा
यायले हटवून नाही देता येत
हो ना.
विस्तार अधिकारी
आपल्याला.
जिथपर्यंत शिक्षक देत नाही
हो,
हा
तिथपर्यंत आम्ही इथून हटवू शकत नाही.
आम्ही शाळा साफ करून आलो जोपर्यंत शिक्षक. हा.
मी पहिले बोललो, पहिल्या दिवशी भेटलो तुम्हाला, बोललो का तुम्ही चुकीच्या माणसावर भरोसा करून राहिले.
भरोशाचा प्रश्न आहे भाऊ, मग माणसं तर सगळेच घ्यावे लागणार ना मला कामामध्ये.
अरे माणसं सर्व घ्यावं लागेल, माणसे सर्व घ्यावं लागेल, तर त्या माणसं प्रत्येक बोटाचं काम आहे ना.
माझं एक बोट नसेल तर चालेल का? हो ना, ते काम
हात जर तुम्ही मूठ
मग आम्ही
करत आहे हो.
बांधली तर पाचही बोट काम करून बाबा एक शिक्षक तिथे नेऊन टाका.
हो हो.
हा विषय होत होता का?
आता शाळा तालुक्यातली कुठे आहे सांगा, मी तालुक्याच्या गशीला पोहोचतो.
मेसेज आहे ना सर तुमच्या,
मांजरी घाटंजी तालुक्यात आणि एक हे यायचं गाव आहे.
Yavatmal तालुका कामठवाडा.
हा ना, प्रत्येक गावात ही समस्या आहे सर.
माझा मेसेज तुम्हाला आहे.
आहे, ठीक आहे, काढून
हे कामाठाण्याची शाळा आहे. मी.
मी शाळा करत नाही भाऊ, शाळा नाही करत भाऊ, तुमच्या समोरच बोलतोय.
सर, मग इथं बसून नाही का मला दौरे करा ना सर. तुम्ही पाहत जा ना, तुम्ही इथे कवरी बसता.
हो हो, पाहतो.